स्वादशास्त्र रेसिपी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण खूपच वेगळी अशी भजीची रेसिपी आणली आहे, जी खायला खूपच स्वादिष्ट आणि उन्हाळ्यामध्ये तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे बनवून खा, म्हणजे तुम्हाला खूप छान असा थंडावा मिळेल. कारण ही ज्याची आपण भा भजी बनवली आहे ती भाजी फक्त उन्हाळ्यामध्येच मिळते. नाव तुमच्या लक्षात आलंच असेल. ही बघा, चिवळीचीभाजी, चिगळीचीभाजी किंवा घोळची भाजी म्हणतात. मला खूप कोवळी कोवळी मिळाली होती, त्याची मी भाजीची रेसिपी पण टाकली आहे. आपल्याला हवी असेल तर आपण चॅनलवर जाऊन बघू शकता. खूप सुंदर लागते ही भाजी. आपोआप जमिनीवर येते, ह्याची शेती नसते मैत्रिणींनो. खूप छान धुवायची असते कारण तिला खूप माती असते. ह्यानंतर बारीक चिरून घेतली बघा मी अशा प्रकारे एक वाटी भाजी चिरून घेतली, एक कांदा घेतला आहे, एक टॉमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतली आहे. त्याने खूपच छान असा स्वाद येणार आहे आपल्या भज्यांना. त्यानंतर लाल मिरची पावडर टाकली आहे, तांदळाचं पीठ टाकलं आहे अर्धी वाटी आणि एक वाटी मी बेसन पीठ टाकलं आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पिठाचा इथे वापर करू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि थोडं थोडं पा पाणी टाकून घट्टसर असं मिश्रण तयार केलं. तेल मी अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. जे छोटा चमचा आहे आपला पोहे खायचा, त्याचे तीन चमचे मी तेल टाकलं, म्हणजे आपल्याला सोडा टाकायची आवश्यकता नाही. हे बघा, अशा प्रकारे तुम्हाला जी साईज हवी आहे छोटी मोठी, त्या साईजमध्ये तुम्ही भजी तळू शकता. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा मैत्रिणींनो, म्हणजे तुम्हाला कळेल. खूपच सुंदर अशी आपली चिगळीच्या भाजीची भजी ही रेसिपी, जी भाजी खायला सगळीजणं नाकतोंड मुरडतात कारण आवडत नाही कुणाला खायला. मग तुम्ही जर अशा प्रकारे जर करून घातली तर त्यांना लक्षात पण येणार नाही की कशाची भजी आहेत, कारण आमच्या ह्यांनी तर <laughs> विचारलंसुद्धा नाही, कारण चव खूप छान लागली त्याची, कारण भाजीची चवच खूप छान आहे. त्या थोडीशी आंबटसर लागते आणि आपण त्यात टॉमॅटो कोथिंबीर पण टाकली आहे, त्यामुळं तर एक नंबरच भजी तयार होतात. अशा प्रकारे करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली ती मला रिप्लाय करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. खूप सुंदर अशी भजीची रेसिपी मैत्रिणींनो तुमच्यासाठी आणली आहे. आपण आलटीपलटी करून छान अशी मध्यम गॅसवर तळून घ्यायची आहे ती.
कारण मोठा गॅस केला तर ती वरणं भाजल्या जातील आणि आतमध्ये कच्ची राहतील. पण मिड मध्यम गॅसवर छान अशी आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. बघा रंग तर किती सुंदर आला आहे आणि रंगच नाही मैत्रिणींनो, तर चव पण एकदम अप्रतिम अशी घोळची भाजी. तुम्हाला जर भाजी मिळाली तर अवश्य अशा प्रकारे करून भजी करून घाला सर्वांना, कारण उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाल्लेली खूप चांगलं असतं, खूप थंडावा मिळतो. माझ्या त्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण भाजीची माहिती सांगितली आहे की ही भाजी म्हणजे रानमेवा आहे, आपल्यासाठी औषधी आहे. ज्यां मधुमेही जे लोक आहेत त्यांच्यासाठी तर खूप चांगली आहे ही भाजी आणि सर्व आजारांवर रामबाय रामबाण असा उपाय या भाजीचा आहे. ही पहिली जुनी लोकं तर ही म्हणजे पहिले फॅन वगैरे नव्हते ना, तर ही भाजी आणून का त्याच्यावरती पातळ कपडा टाकून त्याच्यावर बाळाला झोपवायचे, त्याने खूप छान असा गारवा मिळत मिळत होता. त्यामुळे ही भाजी खूप थंडावा देणारी आहे. फक्त ती उन्हाळ्यातच येते, आपोआप येते, कारण ह्याची शेती पिकवत नाहीत. मग तुम्हाला जर मिळाली तर अवश्य अशा प्रकारे त्याची भजी करून खावा, वेगवेगळे पदार्थ करून खा. हे बघा किती सुंदर आपली चिगळीची भाजी, घोळची भाजीची भजी तयार आहेत. मैत्रिणींनो, मी तुम्हाला एक भजी तोडून दाखवते. बघा आतपर्यंत छान अशी आपली छान तळली गेली आहे. तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता. अशीच खाल्ली तरी पण चवीला एक नंबर लागणार आहेत मैत्रिणींनो. खूपच सुंदर अशी चिगळीची भाजी किंवा चिवळीची भाजी किंवा घोळ भाजीची भजी ही रेसिपी मी तुमच्यासाठी आणली आहे. चॅनलवर आपण पहिल्यांदाच ही रेसिपी पाहत असाल त्यामुळे पटकन लाईक करायचं आहे आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं आहे. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा आणि छान छान कमेंट करा. स्वस्थ राहा, मस्त राहा, आपली काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. Bye bye.